की जय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की झालीच पाहिजे.
स्मारक महापुरुषांची स्मारक महापुरुषांची स्मारक छत्रपती संभाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की तुमचं आमचं नातं काय?
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. जय. जय. जय जिजाऊ, जय शिवराय.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
छत्रपती संभाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की महापुरुषांची स्मारक महापुरुषांची स्मारक छत्रपती संभाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की जय.
जय. जय. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. जय. जय.
छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक धर्मवीर संभाजी महाराजांचं स्मारक छत्रपती संभाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक
झालंच पाहिजे. झालंच पाहिजे. झालंच पाहिजे. जय. जय. झालंच पाहिजे. झालंच पाहिजे. झालंच पाहिजे.
आपलं आंदोलन छेडलेलं आहे, नेमकं काय मागणी आहे?
गेल्या 15 वर्षापूर्वी बीड शहरातील शंभूप्रेमी जिल्हा परिषद आवारामध्ये स्मारक व्हावं म्हणून वारंवार आंदोलन करतायत. 2023 22मध्ये जेव्हा नवीन प्रशासकीय इमारतीचं लोकार्पण होतं तेव्हा सर्व शंभूप्रेमींनी आंदोलन केलं होतं. त्यांचं म्हणणं असं होतं की अगोदर स्मारक तयार करा, नंतर लोकार्पण करा. तेव्हा तत्कालीन पालकमंत्री धनंजय मुंडे जे असतील, सुतार असतील, अब्दुल सुतार साहेब असतील किंवा ऑनलाईन उद्घाटन करणारे जे म्हणतो हसन मुश्रीफ ग्रामविकास मंत्री ते असतील, सर्वांनी शंभूप्रेमींना आश्वासन दिलं होतं की आम्ही तातडीने स्मारक पूर्ण करू. त्यांनी भूमिपूजनही केलं. त्यानंतर आता त्याला तब्बल 3 वर्ष होऊन गेलेत, अजून त्यांनी काही केलं नाही. 2 वर्षापूर्वी जेव्हा आम्ही आंदोलन केलं होतं तेव्हा तत्कालीन CEO Ajit Pawar यांनी चबुतऱ्यासाठी 5 लाख रुपये आणि स्मारकांसाठी 60 लाख रुपये लक्ष निधी मंजूर केला आहे असं म्हटले होते आश्वासन. त्याला आता 2 वर्ष उलटून गेलेले आहेत, अजून काहीच काम सुरू नाही.
हे सगळे स्मारक कुठं बांधणार होते आणि याच्यासाठी किती बजेट लागणार होतं आणि का हे टाळलं जातं, काय आहे?
नवीन प्रशासकीय इमारत जी आहे जिल्हा परिषद आवार, त्याच्यामध्ये छत्रपती संभाजी महाराज यांचा पूर्णाकृती पुतळा, त्याचबरोबर राजश्री छत्रपती शाहू महाराज यांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा ज्योतिराव फुले यांचा अर्धकृती पुतळा आणि त्यानंतर काही दिवसांनी लोकांनी मागणी केली, लोकनेत्यांचे दिवंगत लोकनेते गोपीरावजी मुंडे साहेब असतील, स्वर्गीय केशर काकू क्षीरसागर असतील किंवा प्रकाशराव सोळुंके, सुंदरराव सोळुंके असतील, यांचे पुतळे करण्यात यावे. मात्र या संपूर्ण राड्यामध्ये घोषणा करणारे सत्ताधारी तेच आहे सध्या, म्हणजे ज्यांनी मागणी केली होती तेच तत्कालीन उपाध्यक्ष जे बजरंग बाप्पा होते ते आज खासदार आहेत. मात्र 3 वर्ष झालं कुठलेही सत्ताधारी किंवा प्रशासन याकडे लक्ष देत नाही. जेव्हा वेळ येते तेव्हा हे महापुरुषाचे जयंती साजरी करतात, त्यांची नावं घेतात, मात्र त्यांना महापुरुषांच्या स्मारकाबद्दल मला वाटतं एक अनास्था आहे. बीड शहरातील शंभू प्रेमीबद्दल याबद्दल तीव्र संतापाची भावना आहे. त्यामुळे आज आम्ही छत्रपती संभाजी महाराज जयंती दिनी प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी आम्ही इथं धरणे आंदोलन करतो. आमची अशी मागणी की शंभू प्रेमीच्या सहनशीलतेचा अंत न पाहता तातडीने काम पूर्ण करण्यात यावे. बोला सर, आता काय सांगता तुम्ही सांगा. थोडा तुम्ही आलात
माझा कुठे पॉलिसी नंबर कुठे चौकशी करा. मी सांगितलं माझ्या हातात नसते ना, ऐका, पॉलिसी बंद केली.
18 कोटी 57 लाख इथपर्यंत गेले.
एक मिनिट थांबा, फोन करतो. नाही नाही, माझ्या
आणि आता या वर्षीचं 50 लाख जे आहे समजा वगैरे,
जिल्हा परिषदचे जे हेड असते त्याच्या स्वतःच्या उत्पन्नामध्ये.
त्यातून 50 लाख. स्वतःच्या उत्पन्नात आणि बाकीचा सोर्स मग
कोणता?
बाकीचा अजून निधी?
त्याच्यामध्ये अजून हे मंजूर झाल्यावर आपण याचे पुतळा हे कंपाऊंड वॉल करायचं ना अगोदर.
अगोदर कंपाऊंड कंपाऊंड वॉलचं काम महिनाभरात सुरू होईल.
अजून कंपाऊंड वॉल. कंपाऊंड वॉल मग इन्शाल्लाह बहुतेक होऊन जाईल, कारण त्याला क्लॉज 38 सर्कलहून मंजूर करून घ्यावं लागतं.
बरं, हां.
मुख्य
अधीक्षक अभियंता.
अभियंत्याकडून.
बरं.
तिथून मंजुरी झाल्यावर आपल्याला कामाचं सुरुवात प्लॅन करू.
पण आमचं काय म्हणणं आहे का, 2 वर्षापूर्वी आम्ही बसलो होतो अजित पवार साहेब तेव्हा, तर परत तीच पुढच्या वर्षी वेळ येणार नाही, हे कमीत कमी एवढं तरी विश्वास आहे ना.
इन्शाल्लाह इन्शाल्लाह मी प्रयत्न करतो, कारण कसं आहे, आता कंपाऊंड वॉल जे आहे थोडी मिसिंग राहिलेली आहे.
साहेब, मला एक सांगा, सध्या पुतळ्यासाठी बजेट किती?
आता आम्ही जिल्हा परिषद हेडमध्ये 50 लाख रुपये ठेवलेले आहे.
ह्यांच्यातून
आहेत ना सध्या?
आहे, आहे.
मग काय अडचण आहे?
नाही, अडचण अशी आहे की संरक्षण भिंत नसल्यामुळे आता आपण ते बांधले तर तिथे
सांगा ना. काय? अहो साहेब, संरक्षण भिंतीचा हा प्रकार हा नंतरचा झाला. तुम्हाला पुतळ्याच्या अगोदर आर्किटेक्ट बघावं लागेल, त्याला ते पुतळा द्यावा लागेल.
घ्यावं लागेल ना.
त्याला कमीत कमी 3-4 महिने लागते पुतळा बनवायला.
वर्ष लागते म्हणा.
वर्ष 6-6 महिने लागते.
वर्ष
हा तुमचा तुम्ही ते सांगू नका आम्हाला.
आर्किटेक्ट तुमचं फायनल नाही अजून.
ऐकून घ्या, तुम्ही आर्किटेक्ट फायनल केलाय का?
आहे का?
कोणता आर्किटेक्ट फायनल केलाय असं तुम्ही सांगू नका ते. ह्याचं कारण सांगू नका आम्हाला.
नाही, आम्ही साहेबांसोबत बोललो होतो, पवार साहेबांसोबत ज्यावेळेस बोललो होतो का, ते म्हणले आर्किटेक्टला आपल्याला ते पुतळा द्यायला लागल, त्याला वेळ लागतो.
पुतळा त्यांना द्यावं लागतंय. त्याचं टेंडर काढावं लागतंय.
काय आहे, ऐकून घ्या ना.
हा.
त्याचं टेंडर काढावं लागतंय.
माझं म्हणणं असं आहे की आपलं हे सिव्हिल वर्क ह्याचं कंपाऊंड वॉलचं झालं ना, मग ह्याच्या 50 लाख
कंपाऊंड वॉल तुमचं काम चालल.
वॉलचा काही संबंध नाही हो.
त्यावेळेस
शकील साहेब, आमचं काय म्हणणं आहे, पुढच्या वर्षी जयंतीला उपोषणाला आम्हाला वेळ येऊ नये, तेव्हा या ठिकाणी आम्ही येऊन अभिवादन करायला आम्हाला मिळायला पाहिजे, असं आमचं म्हणणं आहे फक्त, बाकी दुसरं काय नाही.
परंतु महाराज असा शब्द द्या.
ते होईल ना वर्षभरामध्ये.
किती वर्ष झालं त्याला?
प्रयत्न करतो मी माझ्या कसं आहे,
प्रयत्न नाही, तुम्ही आता गेल्या वर्षी आम्हाला
सर, प्रयत्न नाही.
नाही, आता कसं आहे, मी आता नवीन आलो.
ऐकून घ्या.
नाही, ठीक आहे.
भेट करून आलो.
नाही, तुम्ही नवीन आला
जे आहे ते करणार, शिवसाहेबांना सांगा ना.
बोलताना
सर, तुम्ही ऐकून तर घ्या एक मिनिट आमचं.
की तुम्ही काय करा माहिती का, तुम्ही पहिला आर्किटेक्ट बघा.
आर्किटेक्ट बघून त्याला ऑर्डर देऊन टाका.
आर्किटेक्टच्या नावाने तुम्ही पहिले टेंडर काढा.
बरं का सर?
आणि त्याच्याशिवाय
तुम्ही साहेबांना सांगा, जर आम्ही 3-4 महिने अजून वाट बघणार, जर नाही वाटलं तर आम्ही धरणे आंदोलन करणार नाही, आम्ही डायरेक्ट गेटला जिल्हा परिषद कुलूपच लावणार.
कुलूप लावणार.
कारण आम्ही पहिला काय म्हणतो, जोपर्यंत स्मारक होत नाही तोपर्यंत ह्या ह्या इमारतीमध्ये कारभार करू नका.
तीव्र आंदोलन, तीव्र आंदोलन.
हा, कारभार
हो.
बरोबर आहे ना?
बरोबर.
मग आम्ही त्या गेटला कुलूप लावू, मग तेव्हा परत म्हणू नका यांनी फार आक्रमक आंदोलन केलं वगैरे असं.
हा, बरोबर आहे.
तरी आमची तिसरी वेळ धरणे आंदोलन.
तीव्र आंदोलन करा, आक्रमकच करावं लागेल.
काय करता, साहेबांची चर्चा करू, साहेबांची आपण निरोप देतो ना.
नाही, आमचा निरोप येणार की
कंपाऊंड आणि पुतळ्याचा काय संबंध नाही. त्यांचं कंपाऊंड काम चालत राहील, पुतळा पुन्हा लेट होईल ना 6 महिने.
पवार साहेब-
तोपर्यंत पुतळा तयार होईल.
तुम्ही आर्किटेक्ट द्यायला पाहिजे.
पवार साहेब भेट होते. ऐकून घ्या.
साहेबाला मी काय बोलतो, मी साहेबाला काय बोलतो, साहेब आपण जे तरतूद 50 लाख दिलेली आहे याच्याबद्दल त्यांचा असं म्हणणं आला की याला आर्किटेक्टला पहिले तुम्ही ऑर्डर द्या.
ऑर्डर काढा त्याची आर्किटेक्टची.
साहेबाची मी चर्चा
ऑर्डर ते द्या, हा.
ते काढा तुम्ही. हो, हे होऊन जाईल कंपाऊंड. आम्ही कंपाऊंडचा विषय नाही एवढा महत्वाचा.
कंपाऊंडचा हातात
मी चर्चा करून साहेबाची करतो इन्शाल्लाह ते.
हो, ते काय
सर, सेव्ह केलं का आता? सर, सेव्ह करा हो का?